आपण बनवणार आहात तिखट वरण. हे बघा, डाळ शिजून घेतलं आहे, तेल घेतलं आहे, साहित्य हे बघा, कढीपत्ता, मिरची, लसूण, तेल, टमाटर घेतलं आहे. हे बघा, गॅस पेटवला आहे, ठेवूया टोप टोप ठेवूया. एक चमचा तेल टाकूया. तेल थोडं गरम झालं, त्यात टाकूया राई. राई तडतडतड वाजले पाहिजे. थोडी तडतडले, टाकूया जिरं. बघा, जिरं तडतडला, टाकूया लसूण. लसूण थोडा, दोन मिरच्या लांब लांब कापून घेतलेल्या आहे. टाकूया कढीपत्ता. परतून घेऊया थोडा. आता थोडा लालसर झाला ना, फोडणी छान बसेल, वरण छान होईल. त्यात टाकूया थोडा हिंग. हे का हिंग टाकूया. हिंगाने चव येते वरणाला. एक चमचा एक चमचा हळद टाकूया. हळद टाकलं, थोडा असं हे करून घेऊया, थोडं परतून घेऊया. परतून घेतले, त्यात टाकूया टमाटर. बघा, टमाटर धुवून कापून घेतलं. हे थोडं तिखट तिखट वरण, तिखट तिखट मिरचीची चव सुटेल त्याच्यात. टमाटर टाकले, त्याच्यात एक चमचा मीठ टाकूया. मिठाने टमाटर लवकर बारीक होतं, पाणी सुटतं त्याचं लाल पिवळसर. फोडणी पण छान बसले. हिंग टाकलं, हिंगामुळे छान वास येतो, वरणाला चव पण लागते. त्यात आता आपण त्याच्यात टाकून घेऊया शिजवलेली तुरीची मुगाची डाळ दोन्ही मिक्स घेतलेला आहे. तुरीची मुगाची डाळ दोन्ही मिक्स घेतलं आहे, घेतलेलं आहे. छान त्याला उकळून घेऊया. बघा, आपलं वरण चांगलं उकळलं. त्यात टाकूया कोथिंबीर, स्वच्छ धुवून कापून घेतलेला आहे. कसला भारी आला.
हे झालं आपलं तिखट वरण. मिरची टाकले त्याच्यामुळं आपलं थोडं थोडं तिखट लागलं, त्यामुळं थोडा आपण चवीनुसार थोडासा गूळ टाकूया. गुळाने चव भारी येते. आपण गॅस गॅस बंद करूया. हो का मैत्रिणींनो, मित्रांनो, कसला भारी वरण झाला आहे.
काय ते खरं खरं सांगितलं असतंस मला.
या जेवायला.